नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, पुणे प्राईम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नागपूर पोलिसांचा एक धक्कादायक व्हिडिओ सध्या समोर आला आहे. नागपूरच्या कळमना पोलीस चौकीमध्ये काही पोलीस कर्मचारी पोलीस चौकीतच जुगार खेळत आणि धूम्रपान करताना आढळून आलेत. पोलीस चौकीत हे कर्मचारी उघडरित्या जुगार खेळत असताना त्या ठिकाणी गेलेल्या एका तक्रारदाराने हे व्हिडिओ चित्रित केलाय. नागपुरात राजरोसपणे गंभीर गुन्हे घडत असतात. नागरिकांना पोलिसांकडून मोठी अपेक्षा असते. पोलीस कायदा सुव्यवस्थेची स्थिती सांभाळून नागरिकांना सुरक्षित वातावरण देतील अशी अपेक्षा असताना पोलीसच पोलीस चौकीत बसून जुगार खेळायला लागले तर कायदा सुव्यवस्थेचं काय होणार असा प्रश्न या व्हिडिओ समोर आल्यानंतर निर्माण झालाय. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.